नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या पृथ्वीचा सत्तर टक्क्यांहून अधिक भाग समुद्राने व्यापलेला आहे. अंतराळातून पाहिलं तर पृथ्वीचा रंग निळा दिसतो, कारण हा निळा रंग म्हणजे आपल्या महासागरांचं प्रतिबिंब आहे. पण कधी का तुम्ही विचार केलाय, या समुद्राच्या खाली खरं काय आहे? समुद्राच्या तळाखाली नेमकं काय दडलं आहे? चला, आज आपण या गूढ प्रवासावर निघूया. समुद्राचं जग जितकं सुंदर आहे, तितकंच ते धोकादायकही आहे. जर एखादी पनडुब्बी सातशे पन्नास मीटरपेक्षा खाली गेली तर ती प्रेशरमुळे एका क्षणात फाटून उडते आणि जर एखादा माणूस ऑक्सिजनशिवाय एक किलोमीटर खोल गेला तर त्याचे फुफ्फुसे फुटतील. एवढं प्रचंड दाब समुद्राच्या खोल भागात असतो. समुद्रातील सर्वात खोल ठिकाण म्हणजे चॅलेंजर डीप. हे अकरा किलोमीटर खोल आहे. इतकं खोल की जर आपण जगातील सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट उलटा ठेवला तरी त्याची टोकही त्या खोल पाण्याला पोहोचणार नाही. आजपर्यंत फक्त आठ लोक या गहराईपर्यंत जाऊन जिवंत परत आले आहेत. तिथे ना सूर्यप्रकाश असतो ना कोणतं उबदार वातावरण, फक्त काळोख आणि जबरदस्त पाण्याचा दाब. मित्रांनो, असं म्हणतात की जीवनाची सुरुवात ह्याच समुद्रातून झाली होती. सूक्ष्मजीव, बॅक्टेरिया आणि लहान प्रजाती याच ठिकाणी निर्माण झाल्या. पण तरीही आजपर्यंत मानवाने समुद्राच्या फक्त पाच टक्के भागाचाच शोध घेतलाय. बाकीचा नव्वद पंच्याण्णव टक्का अजूनही गूढ आहे. समुद्राच्या एका किलोमीटर खोलीत ब्ल्यू व्हेल सारखी मोठी मासळी राहते, जी आपला शिकार शोधण्यासाठी शेकडो मीटर खोल जाते. पण जसजसे आपण खाली जातो तसतसा प्रकाश कमी होतो, तापमान घसरतं आणि वातावरण धोकादायक होतं. काही ठिकाणी तर समुद्राखाली ज्वालामुखीही आहेत, जे फुटतात आणि गरम उष्णता सोडतात. ही उष्णता काही समुद्री जीवांना जिवंत राहण्यासाठी मदत करते. आता प्रश्न येतो, या समुद्राच्या तळाखाली नेमकं काय आहे? तर पृथ्वीच्या रचनेनुसार समुद्राखाली देखील वेगवेगळ्या थरांमध्ये पाणीच साठा आहे. लाखो वर्षांपूर्वी जेव्हा पृथ्वीवर सतत पाऊस पडायचा, त्या पाण्याचा मोठा भाग जमिनीत शोषला गेला आणि हळूहळू पृथ्वीच्या आतल्या थरांमध्ये साठून राहिला. म्हणजेच समुद्राच्या खाली सुद्धा पाणी आहे, पण ते सरळ समुद्राचं नाही, तर लाखो वर्षांच्या पावसाचं साठलेलं पाणी आहे. वैज्ञानिकांच्या संशोधनानुसार काही ठिकाणी तर समुद्राच्या खाली नद्या आणि झरे सुद्धा वाहतात. हो, बरोबर ऐकलत, पाण्याखाली अजून पाणी आहे. मेक्सिकोच्या समुद्राखाली एक नदी सापडली आहे जी एकशे पंधरा फूट खोल वाहते. तर ब्लॅक सीच्या खाली आणखी एक मोठी नदी आढळली जी ताशी सहा किलोमीटरच्या वेगाने वाहते. हे ऐकून आश्चर्य वाटतं, पण हे सत्य आहे. या नद्यांच्या निर्मितीमागे कारण आहे समुद्रातील पाण्याचं घनत्व, तापमानातील फरक आणि पृथ्वीचं फिरणं. जेव्हा घनता आणि तापमान बदलतात तेव्हा समुद्राच्या तळाशी लहान लहान प्रवाह तयार होतात आणि ते पुढे जाऊन मोठ्या नद्यांचं रूप घेतात. त्यातील सर्वात मोठ्या नदीला गर्ल्स पॅरंट असं नाव दिलं गेलं आहे, जी इतकी विशाल आहे की पृथ्वीवरील सर्व नद्यांचं पाणी एकत्र केलं तरी तिच्याशी तुलना होऊ शकत नाही. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर तुम्हालाही जाणवलं असेल, समुद्र फक्त पाण्याचा थर नाही, तो एक अथांग जग आहे जिथे लाखो रहस्य दडलेली आहेत. कदाचित या समुद्राच्या खाली अजून काही अशा गोष्टी असतील ज्यांचा मानवाने अजून शोधच केलेला नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? या समुद्राच्या खोल गूढ दुनियेत अजून जीवन असू शकतं का? तुमचा विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच रोचक आणि अद्भुत माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.